नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर मराठी मार्केट गुरु या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. मित्रांनो, मी गेल्या 2-2.5-3 वर्षापासून शेअर मार्केटमध्ये काम करतोय आणि या मार्केटमधील कामामध्ये मी फार रिस्की काम करत नाही आहे. परंतु मी आत्तापर्यंत असं बघितलं की सुरुवातीला प्रत्येक नवीन मार्केटमध्ये येणाऱ्या ट्रेडरला नुकसान सहन करावं लागतं आणि तो एक त्याच्या शिक्षणाचा भाग आहे आणि अनुभवाचा भाग आहे. आपण त्यात तत्पर होण्याकरता किंवा तरबेज होण्याकरता आपल्याला थोडा कालावधी द्यावा लागतो आणि अनुभवाचं शहाणपण येण्याकरता थोडा वेळ जातो. आणि तुम्ही हा अनुभव घेताना एक गोष्ट लक्षात घेतली असेल की आपल्यात काही 2-4 बदल केले की मग आपण प्रॉफिटेबल ट्रेडर व्हायला लागतो. आणि ते कसं ते बघा. पहिली गोष्ट, आपल्याला नवीन नवीन काही माहीत नसतं, कुठेही आपण एंट्री करतो आणि कुठेही एक्झिट करतो आणि त्यामध्ये आपला लॉस होतो. त्यामुळे राईट एंट्री आणि राईट एक्झिट हे एक महत्त्वाचं सूत्र आपल्याला अनुभवानंतर कळायला लागतं. त्याच्यानंतर आपल्याला सर्वात महत्त्वाचं जर काही असेल शेअर मार्केटमध्ये तर आपल्याला मुमेंट ओळखता आली पाहिजे. कोणत्या मुमेंटमध्ये आपण एंट्री करावी आणि ती मुमेंट किती वेळ त्यात थांबावं. म्हणजे आपल्याला जी भीती वाटते की मी लॉसमध्ये जाईल का, मी लॉसमध्ये जाईल का, तर या भीतीपोटी म्हणजे आपल्याला ह्या भीतीनेच आपलं नुकसान होत असतं. त्यामुळे आपण एंट्री करताना घाबरत घाबरत एंट्री करणं आणि एंट्री केल्यानंतर लॉसमध्ये जाण्याच्या भीतीने थोडाच लॉस, थोडाच प्रॉफिट घेऊन बाहेर पडणं हे आपल्या एक सवयी आपल्याला लागतात आणि या सवयींमुळे आपलं नुकसान होत असतं. त्यानंतर Revenge Trade आपण करत असतो, म्हणजे बदल्याच्या भावनेतून माझं नुकसान झालंय, आज माझा हा ट्रेड लॉसमध्ये गेलाय आणि मी नाही पुढच्या ट्रेडमध्ये ते संपूर्ण लॉस वसूल करेल आणि मला या भावनेतून तुम्ही जेव्हा ट्रेड घ्यायला लागता की नाही मार्केटकडनं मला हे पैसा वसूल करायचा आहे, मार्केटशी कधीच भांडू नका, मार्केटशी कधीच स्पर्धा करू नका किंवा मार्केटशी कधीही बदल्याच्या भावनेने ट्रेडिंग करू नका, तो तुम्हाला ते मार्केट बर्बाद करून टाकेल. त्यामुळे तुम्ही मैत्रीपूर्ण संबंध त्या प्रत्येक कॅन्डलकडे बघायला, प्रत्येक चार्टकडे बघायला शिका, मार्केटशी मैत्री करा आणि मग एकदा तुम्हाला मार्केटशी मैत्री झाली की मार्केटशी जी आपली सूडभावना आहे ती कमी झाली की आपल्याला आपोआपच त्या मार्केटमध्ये थांबायला आवडेल. कारण जो ट्रेड प्रॉफिट देणार आहे त्या ट्रेडमध्ये तुम्ही जोपर्यंत थांबत नाही तोपर्यंत प्रॉफिट तुम्हाला बुक करता येणार नाही. त्यामुळे मार्केटमधील नेमकी मुवमेंट आपल्याला कळली पाहिजे. समजा रिव्हर्स ट्रेड होतोय तर ती रिव्हर्स मुवमेंट कोणत्या ठिकाणी झालेली आहे तिथपासून आपल्याला मार्केटमधून बाहेर पडण्याची किंवा ट्रेडमधून बाहेर पडण्याची एक वेळ कळली पाहिजे. त्यामुळे एकूणच आपल्याला या छोट्या छोट्या गोष्टी जोपर्यंत मार्केटमध्ये कळत नाहीत तोपर्यंत आपल्याला प्रॉफिट कमवता येणार नाही. आणि हेच प्रॉफिट 1 मिनिट ट्रेड म्हणजे अगदी एका मिनिटात सुद्धा आपण मोठं प्रॉफिट घेऊ शकतो. त्यामुळे आपल्याला समजा स्कॅल्पिंगच्या स्किलनुसार कमी वेळेत अधिक प्रॉफिट घेण्याची सुद्धा स्ट्रॅटेजी जमली पाहिजे. आणि ह्या स्ट्रॅटेजी आपण साधारण जुलैच्या सुरुवातीपासूनच शिकणार आहोत आणि त्या दृष्टीने आपण सर्वांनी आता तयार राहायचं आहे. आणि मी लवकरच जुलैपासून आपल्याला आपल्याबरोबर एकत्र ट्रेडिंग करणार आहे. फक्त त्यासाठी तुम्हाला विनंती आहे की तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या मोबाईल नंबरवर तुम्ही कोणताही ॲप वापरता, तुमचं नाव काय आहे आणि तुम्ही आतापर्यंत किती लॉस प्रॉफिट केला आहे ते सांगायचं आहे. कारण तुम्हाला लॉस प्रॉफिट सांगायला लाजायचं नाही आहे. तुम्ही जोपर्यंत ती करणार आहात, जे सांगण्याला घाबरणार आहात, तोपर्यंत तुम्ही त्यातून बाहेर पडणार नाही, हे लक्षात ठेवा. आणि शेवटी कोणावर तरी श्रद्धा ठेवावी लागते तेव्हाच आपल्याला यश मिळतं. त्यामुळे आपण एकत्र कारभार हा करणार आहोत. मी तुमचा गुरु नाही किंवा तुम्ही मी तुमचा गुरु आहे तसा तुम्ही माझे गुरु आहात आणि आपण एकमेकाच्या सहकार्याने हे अतिशय यशस्वी अशा प्रकारचं ट्रेडिंग आपल्याला सुरू करायचं आहे. तर जुलैपासून आपण याची सुरुवात करू. हा तसा आपला शेवटचा रविवार आहे, त्यामुळे या व्हिडिओला आपण शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण एका संगतीने पुढच्या मार्गाला सुरुवात करूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.